साहेबांना निवेदन दिलं, काय सांगा?
अ, नमस्कार, मी सुनील भाऊ गायकवाड, आदिवासी भारत पार्टी या पक्षाचा महासचिव म्हणून काम करतो आहे आणि आज अ, ग- ऊसतोड अ, प स्वर्गीय पंडितराव पाटील अ, ऊसतोड कामगार संघटनेचे अध्यक्ष लाला सर आणि भारत आदिवासी पार्टीचे प्रदेश अध्यक्ष शुभांगीताई पवार हे आणि पीडित मुलीचे आई आणि वडील या ठिकाणी आले. अ, काल अ, फेसर्डी, जळगाव तालुका, जिल्हा जळगाव येथील एक अमानवीय घटना घडली. त्या ठिकाणी एक विवाहित स्त्रीला जे या ठिकाणी व्यवसाय आणि व्यापार करणारे लोक असतात ते अ, भाड्याने किंवा हप्त्याने भांडे किंवा काही वस्तू का देतात आणि ते वसुलीला र- दर हप्त्याला त्या ठिकाणी जात असतात. असाच एक भेसर्डी गावामध्ये अशरफ अली खान या नावाचा व्यक्ती भांड्यांचा वसुली करण्यासाठी गेला असता त्यांनी एक विवाहित स्त्रीचा अ, विनयभंग केलेला आहे आणि ही घटना अ, पोलिका तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी संध्याकाळी अ, चार वाजता एफ आय आर दाखल झाली. तीनशे चोपन्न अप्रमाणे विनयभंगाचा दाखल झालेला आहे आणि आमची ह्या ठिकाणी आज आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना आणि माननीय अ, उपविभागाधिकारी गावित साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही मागणी केलेली आहे का सदर घटना ही अ, अमानवीय आहे. एखाद्या आदिवासी महिलेचं विनयभंग करून फक्त तीनशे चोपन्न या ठिकाणी दाखल झालेला आहे. पक्षाची आणि संघटनेकडून मागणी झालेली आहे का सदर घटना ही ॲट्रॉसिटी अंतर्गत येते आणि त्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशी मागणी घेऊन भारत आदिवासी पार्टी आणि ऊसतोड कामगार संघटनांचे नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही विनंती केलेली आहे की ह्या ठिकाणी जो असा अ, प्रकार घडलेला आहे या प्रकाराबाबत सखोल चौकशी करून संबंधित जो व्यक्ती आहे या व्यक्तीवर आपण ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पीडितेला न्याय देण्यात यावा. कारण या ठिकाणी जो व्यवसाय व्यापार करणारे लोक आहेत हे चेन्नईवरून येतात आणि परराज्यातून येऊन हे या ठिकाणी अ, व्यवसाय करतात, व्यापार करतात. व्यापार करण्याबद्दल कोणतीही मनाई नाही, परंतु या ठिकाणी जर अशा पद्धतीने जर परराज्यातून आलेले लोक जर इथे कारभार करत असतील, महिलांची छेडखानी करत असतील, बलात्काराचे प्रयत्न करत असतील आणि ह्या पद्धतीने जर गैरकृत्य करत असतील तर शासनाने या ठिकाणी गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. आणि ते लोक जे आहेत त्यांच्याकडे परवाना आहे किंवा नाही आणि त्या ठिकाणी व्यवसाय करतायत त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे किंवा नाही या बाबी प्रशासनाने आणि लोकल गव्हर्नमेंटने तपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की जो व्यक्ती आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत तीन डब्ल्यू आय प्रमाणे गुन्हा दाखल व्हावा आणि पीडितेला न्याय मिळावा. प्रशासन हे तात्काळीने कारवाई करेल आणि पीडितेला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. आपकी जय, जिंदाबाद.